मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली भाग आठ. त्यांच्यातील तणाव गुदमरून टाकणारा होता. शिवराज थंड आणि कडक उभा होता. त्याचे डोळे दूर होते, जणू काही गीतांजलीच्या शब्दांनी त्याला टोचले नव्हते. गीतांजलीच्या अश्रूंनी भरलेली नजर त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी शोधत होती. असे काहीतरी जे दाखवते की त्याच्याकडे अजूनही हृदय आहे. पण त्याच्या उदासीन भावनेने तिचे हृदय आणखीनच दुखावले. तिचा आवाज थरथरत होता, पण ती पुढे सरकली. तिच्या प्रत्येक शब्दाने तिचा आत्मा दुखत होता. जर मी आधीच तुझ्या मुलाने गर्भवती असेल, शिवराज? तिने विचारले. तिचा आवाज नाजूक होता, जणू ती तुटण्याच्या मार्गावर होती. ती श्वास रोखून वाट पाहत होती. त्याच्या डोळ्यात उबदारपणा किंवा काळजीची एक झलक येईल अशी आशा करत होती. पण काहीच नव्हते. शिवराज शांत राहिला. त्याचे हावभाव बदलले नाहीत. बोलण्यास, तिच्या वेदना मान्य करण्यासही नकार दिला. तिच्या हृदयात धारदार फिरवल्यासारखे वाटले. जगाचे ओझे तिच्यावर दाबत असल्यासारखे गीतांजलीची छाती घट्ट दाबली गेली. तिचे हृदय वेदनेने धडपडत होते आणि तिचा श्वास तुटलेल्या तुकड्यांच्या स्वरूपात बाहेर पडत होता. ती त्याच्या जवळ गेली. तिचे पाय थरथरत होते. तिचा आवाज फक्त कुजबुजत होता, पण तो कच्च्या वेदनेने थरथरत होता. तुला माझ्या बाळाचा गर्भपात करायचा आहे का? शब्द तिच्यातून तुटलेल्या काचेसारखे बाहेर पडले, शांततेतला छेद देत. तिचे डोळे त्याच्या डोळ्यांवर खिळले होते. तिच्या पापण्यांवर थरथरणाऱ्या अश्रूंनी चमकत होते. पडण्याची धमकी देत होते, पण धरून होते. अगदी ती जशी होती तशी. तू खरोखरच मला आपल्यातील एकमेव तुकडा पुसून टाकण्यास सांगशील का? आपण एकमेकांचे होतो याचा एकमेव पुरावा. त्याला श्वास घेण्याची संधी मिळण्यापूर्वीच क्षणभर शिवराजची नजर चमकली, पण नंतर त्याचा चेहरा पुन्हा त्याच थंड मुखवट्यावर आला. गीतांजलीचे अश्रू मुक्तपणे गळू लागले. तिच्या आवाजात आता निराशा आणि राग दोन्ही होते. मी तुझ्यासाठी एवढी कमी महत्त्वाची आहे का? तुझ्या मुलाची आई म्हणून मी आहे ही कल्पना तुला इतकी घृणा करते का? त्याने एक खोल, थकलेला ओसासा सोडला. त्याच्या शांततेने आता त्यांच्यातील अंतर बधीर केले. तिला भावनिक अंतर वाढत असल्याचे जाणवत होते आणि त्यामुळे तिचा श्वास गुदमरत होता. जेव्हा तिला वाटले की तो तिचा प्रश्न कायमचा हवेत लटकवून ठेवेल, तेव्हा शिवराज शेवटी बोलला. त्याचा आवाज जड झाला आणि एका प्रकारच्या अंतिम भावनेने ती थंड झाली. हे शक्य नाही, गीतांजली डोळे मिचकावत म्हणाली. गोंधळात तिचे कपाळ कुरवाळत होती. तुला काय म्हणायचं आहे? ती कुजबुजली. तिचे हृदय धडधडू लागले. गीतांजली, ते जाऊ दे, तो म्हणाला. त्याचा आवाज कडक होता, जवळजवळ विनवणी करत होता. पण ती करू शकली नाही. आता नाही. सगळं झाल्यावर नाही. ती जवळ आली. तिचा हात थरथरत होता, कारण तिने त्याचा हात धरला होता. नाही, मी ते जाऊ देणार नाही, ती ओरडली. आतल्या घाबरलेल्या इमारतीसोबत तिचा आवाजही वाढत होता. मला सांग शिवराज, हे का शक्य नाही? तू माझ्यापासून काय लपवत आहे? शिवराजने बराच वेळ डोळे मिटले, जणू काही तो जे शब्द बोलणार होता ते सहन करणे खूप जड होते. मी काळजी घेतली आहे, तो शेवटी म्हणाला. त्याचा आवाज सौम्य आणि भावनेशिवाय. मी तुझ्या आत कधीच पूर्ण केले नाही.
गीतांजलीचे जग झुकले आणि तिला तिचे पाय तिच्या पायाखाली कमकुवत झाल्याचे जाणवले. त्याच्या शब्दांचे वजन आत घुसताच तिचा श्वास लहान, उथळ श्वासात आला. काय? ती कुजबुजली. तिचे हृदय तिच्या छातीत धडधडत होते. तू काय म्हणत आहेस? मी काळजी घेतली आहे, तो पुन्हा म्हणाला. प्रत्येक शब्द तिच्या हृदयावर हातोडा मारल्यासारखा होता. हे जीवशास्त्र आहे. तुला कधीच तसे करायचे नव्हते. त्याचा आवाज मंदावला. पण नुकसान झाले. गीतांजलीचे संपूर्ण शरीर धक्क्याने आणि अविश्वासाने थरथर कापत होते. तिला असे वाटले की ती आता कोसळणार आहे. तिचे मन धावले आणि तिला अचानक हे भयानक सत्य कळले. ती त्याच्यासाठी कधीही शारीरिक गरजेपेक्षा जास्त नव्हती. तिने स्वतःला त्याच्यासाठी शरीर आणि आत्मा समर्पित केले होते आणि त्या बदल्यात तिचा फक्त वापर केला गेला होता. तिचा आवाज तुटत असताना तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. तिच्या रडण्यातून तिचे शब्द क्वचितच जुळत होते. तर बस, मी आतापर्यंत तुझ्याकडे एवढंच आलो आहे. फक्त तुझ्या गरजा पूर्ण करण्यास एक मार्ग. शिवराजचा जबडा घट्ट आवळला गेला, पण त्याने उत्तर दिले नाही. त्याच्या शांततेमुळेच गीतांजलीला खात्री पटली. तू माझ्याशी असं कसं करू शकलास? ती ओरडली. तिच्या विध्वंसाच्या ओझ्याखाली तिचा आवाज कर्कश झाला. मी तुला प्रेम केले शिवराज. मी तुला सगळं काही दिलं. सगळं. तिला आता श्वास घेता येत नव्हता. रडण्याच्या आवाजाने तिच्या छातीत वेदना होत होत्या आणि तिचे शरीर थरथर कापत होते. गीतांजली, थांब, शिवराज शेवटी म्हणाला. त्याचा आवाज निराशेने भरलेला होता. मी तुला सुरुवातीपासूनच सांगितले होते, ही काही परिकथा नाही जिथे सर्व काही ठीक होते. हे खरे जीवन आहे. तुला आपल्याबद्दल इतके भ्रमित राहणे थांबवावे लागेल. भ्रामक? गीतांजली कुजबुजली. तिचा आवाज कुजबुजण्यापेक्षा थोडा वरचा होता आणि ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. तुला वाटतं की तुझ्यावर प्रेम करणं आणि तुझ्यासोबत भविष्याची इच्छा करणं हा भ्रम आहे? शिवराजने गिळंकृत केले. त्याच्या डोळ्यात अपराधीपणाची भावना थोड्या वेळाने चमकली आणि त्याने पटकन नजर फिरवली. आता खूप उशीर झाला आहे गीतांजली. तुला आवडो किंवा न आवडो, तू कायमची माझ्याशी बांधली आहेस. पण मी तुला हवे ते जीवन देऊ शकत नाही. गीतांजलीचा श्वास रोखला गेला आणि तिने अश्रूंमधून एक कडू, तुटलेले हास्य बाहेर काढले. तुझ्याशी बांधले? तिने अविश्वासाने डोके हलवत पुन्हा म्हटले. तू म्हणतोस की त्याचा काहीतरी अर्थ आहे. पण शिवराज, याचा खरोखर अर्थ काय? तू मला त्या बदल्यात काहीही देत नाहीस ना? तिने रागाने आपले अश्रू पुसले. तिचे मन त्याच्या पहिल्या रात्रीच्या आठवणींना उजाळा देत होते. तिने दाखवलेल्या त्या आठवणीने, तिच्या अगतिकतेमुळे तिचे हृदय दुखत होते आणि आता त्याने ती रात्र घेतली आणि तिला काहीतरी कुरूप, काहीतरी विचारपूर्वक बनवले हे जाणून तिला अस्वस्थ केले. शिवराज, ती म्हणाली.
तिचा आवाज.
आता रागाने थरथरत होता. तू त्या रात्री फार काळजी घेतली नाहीस. तुला आठवतंय का? तू माझ्या आत सांडल्यावर बेपर्वा होतास. त्याचं काय? शिवराजचा चेहरा किंचित फिकट पडला आणि क्षणभर तो काहीच बोलला नाही. मग अनंत काळाच्या अनुभवानंतर तो शेवटी बोलला. त्याचा आवाज शांत, जवळजवळ लाजलेला. मला माहीत आहे. गीतांजली डोळे मिचकावले. तिचे हृदय छातीत धडधडत होते.
तुला काय म्हणायचं आहे माहितीये. मी ते सांभाळले, तो म्हणाला. त्याचा आवाज कडक होता, जणू तो जबरदस्तीने शब्द बाहेर काढत होता. गीतांजली डोळे मिचकावत म्हणाली, गोंधळून गेली. काय? तू कशाबद्दल बोलत आहेस? खरं सांग. शिवराज तिच्या डोळ्यांना पाहू शकला नाही. तो जमिनीकडे पाहत राहिला. त्याचा हात त्याच्या बाजूला मुठीत घट्ट धरले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुला काहीतरी दिले. गोळ्या. गीतांजलीचे संपूर्ण शरीर सुन्न झाले. त्याने नुकतेच जे सांगितलं ते समजण्यास तिचं मन धडपडत होतं. गोळ्या? तिने पुन्हा सांगितले. आवाज मंदावला. तू मला गर्भनिरोधक गोळ्या दिल्या, मला न सांगता? शिवराजची शांतता पुरेसे उत्तर होते. गीतांजलीच्या घशातून एक आक्रोश बाहेर पडला आणि अचानक रागाच्या भरात ती त्याच्यावर झटली. त्याचा कॉलर धरला आणि त्याला जोरात हलवत तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. तू माझ्याशी असे कसे करू शकलास? ती ओरडली. तिचा आवाज वेदनेने भरला होता. तू इतका क्रूर कसा असू शकतोस? शिवराजने प्रतिकार केला नाही. त्याने तिला त्याला पकडू दिले, तिला ओरडू दिले आणि रडू दिले, पण तो शांत राहिला. त्याचा चेहरा कठोर आणि वाचता येत नव्हता. मी तुला सगळं दिलं, गीतांजली ओरडली. त्याला सोडताना तिचा आवाज तुटला आणि ती मागे सरकली. तिची छाती रडण्याने धडधडत होती. मी तुला प्रेम केलं, मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि या बदल्यात मला हेच मिळतंय. फसवणूक, हेराफेरी. शिवराजने एक संकोचून पाऊल पुढे टाकले. तिचा हात तिला सांत्वन देण्यासाठी पुढे केला, पण ती पटकन मागे सरकली आणि रागाने डोके हलवत राहिली. मला हात लावू नकोस, ती थुंकली. तिचा आवाज विषाने भरलेला होता. मला तुझे सांत्वन मला तुझे सांत्वन नको आहे. मला तुझ्याकडून काहीही नको आहे. गीतांजलीने सुरुवात केली, पण तिने तीक्ष्ण कडू हास्य देऊन त्याचे बोलणे थांबवले. नाही, ती म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता. तू बरोबर होतास शिवराज. तू कधीच माझ्यावर प्रेम करू शकत नाहीस. तुला कधीच माझी पर्वा नव्हती. मी सुरुवातीपासूनच तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. तिने आपले अश्रू पुसले. तिच्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तिचे हृदय दुरुस्त करण्याच्या पलीकडे तुटले होते. ती वळली आणि कॉरिडॉरकडे चालू लागली. तिची पावले जड आणि हळू होती. तिच्या हृदयविकाराचा भार सहन करणे खूप कठीण होते. ती हॉलवेमध्ये पोहोचताच ती थांबली आणि शेवटच्या वेळी त्याच्याकडे वळली. रडण्याने लाल झालेली आणि सुजलेले तिचे डोळे शिवराजने यापूर्वी कधीही न पाहिलेल्या वेदनांच्या तीव्रतेचे प्रतीक होते. मला फक्त एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, ती म्हणाली. तिचा आवाज कुजबुजण्यासारखा नव्हता. मी तुझ्यासाठी काय आहे शिवराज? कारण स्पष्टपणे तू मला तुझी पत्नी मानत नाहीस. कोणीही त्यांच्या पत्नीशी तू माझ्याशी जसा वागतोस तसा वागत नाही. तर प्लीज मला सांग, मी काय आहे? मी तुझी वेश्या आहे का? तिच्या बोलण्याने शिवराजचे हृदय धडधडले. त्याने तोंड उघडून निषेध केला. तिला सांगितलं की ती चुकीची आहे.
ते असे नव्हते. पण तो काही बोलण्यापूर्वीच गीतांजली वळली आणि तिच्या मागे दार लावून पाहुण्यांच्या खोलीत गायब झाली. क्षणभर शिवराज स्थिर उभा राहिला. नुकत्याच घडलेल्या घटनेचा भार त्याच्यावर कोसळत असताना त्याचे मन धावत होते. त्याच्याकडे शब्द नव्हतं, सबबही नव्हती. बोलण्यासाठी काहीही उरले नव्हते. तो बंद दाराकडे पाहत राहिला. त्याचे हृदय अपराधीपणाने जड झाले होते, पण त्याचे पाय हलायला नकार देत होते. शेवटी शांतता सहन न झाल्याने शिवराज वळला आणि घराबाहेर पडला. वाटेत त्याच्या गाडीच्या चाव्या घेऊन त्याला पळून जायचे होते. त्याचे डोके साफ करायचे होते. त्याने निर्माण केलेल्या गोंधळातून बाहेर पडायचे होते. इंजिन जोरजोरात सुरू होताच तो घराबाहेर वेगाने निघून गेला. लग्नाचे तुटलेले तुकडे मागे सोडून, जे कदाचित कधीही दुरुस्त होणार नाहीत. गीतांजली बेडवर कुरवाळलेली पडलेली होती. तिच्या शरीरातून ऊर्जा निघून गेली होती आणि तिचे हृदय पोकळ होते. ती छताकडे शून्य नजरेने पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू शांतपणे गळत होते. तिच्या केसांमध्ये साचत होते. शिवराजच्या खुलाशांच्या भाराने तिला चिरडले. तिला श्वास रोखला आणि नाजूक बनवले. प्रत्येक रडणे तिच्या छातीतून काचेचा तुकडा घुसल्यासारखे वाटत होते. तिने ज्यावर विश्वास ठेवला होता, ज्याच्यावर तिने स्वतःला समर्पित केले होते, ते सर्व एक वेदनादायक खोट्यात बदलले होते. ती कोणाचाही सामना करू शकत नाही, स्वतःलाही नाही. तिच्यात लढण्याची, काळजी घेण्याची किंवा तिच्या आतल्या थंड शून्यतेशिवाय काहीही अनुभवण्याची शक्ती उरली नव्हती. दारावर हलक्या हाताने थाप पडल्याने तिचा विचारांमध्ये खंड पडला. ती नॅन्सी होती. गीता, तू ठीक आहेस ना? तू तिथे तासनतास आहेस. मी तुझ्यासाठी चहा आणला आहे. नॅन्सीचा आवाज उबदार होता, तिच्या नेहमीच्या दयाळूपणाने भरलेला. तिने पुन्हा हळुवारपणे ठोठावले. गीता, मी आत येऊ का? गीतांजली काहीच उत्तर देत नव्हती. ब्लँकेट घट्ट ओढत असताना तिचे हात थरथरत होते. सगळेच खोटे बोलत होते. विश्वासघातकी होते. या घरातील तिची एकमेव मैत्रीण नॅन्सी यात कशी सहभागी असू शकते? विश्वासघात खूप खोलवर गेला आणि ती आता स्वतःला रोखू शकली नाही. तिच्या दुःखाखाली राग दडला होता आणि ती स्वतःला थांबवण्याआधीच ती बोलली. तिचा आवाज कठोर आणि आरोपपूर्ण होता. नॅन्सी, प्लीज निघून जा. मला तुला भेटायचं नाहीये. तू माझ्याशी असं कसं करू शकतेस? नॅन्सी या शब्दांनी नॅन्सीला धक्का बसला आणि तिने संकोच केला आणि हळूहळू दार उघडले. ती आत शिरली. तिचे डोळे काळजीने भरले होते. तू कशाबद्दल बोलत आहेस? गीता, मी काय केले? गीतांजली बेडवर उठून बसली. तिचा चेहरा अश्रूंनी भरलेला होता. तू मलाही भोसकलेस. ती थुंकली. तिचा आवाज विषाने भरलेला होता. मला वाटले होते की तू माझी मैत्रीण आहेस, पण तू शिवराजशी हातमिळवणी केलीस. तू माझ्याशी खोटे बोलली नाहीस का? आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.